आपण सर्व शेतकरी जमलो आहोत. यामध्ये आपलं हक्काचं पाणी आणि हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे ह्याच्यावर जमलं आता. आणि ते पाणी आणण्यासाठी माझी काहीही तयारी आहे. बघा बरं का, मी कुठल्याही शेवटच्या टोकापर्यंत जायला तयार आहे, म्हणून मी शेवटचं टोक निवडलं आत्मदहनाचं. मग साहेबांनी सांगितलं आम्हाला की आपल्याला एकतीस तारखेला अकरा वाजता रस्ता रोको करायचा आहे. चांगला निर्णय आहे, पण तिथं गेल्यानंतर शांततेमध्ये रस्ता रोको करायचा, कुठला आचारसंहिता कुठलाही भंग होऊन द्यायचा नाही. कोण कोण उठव येतं हे बघायचं. मी माझं पत्र आमचे माजी आमदार हर्षवर्धन पाटला साहेबालाही पाठवलं आहे, दत्तामामा भरणेलाही पाठवलं आहे. तुम्ही दोघांनी तिथे रस्ता रोको करा या, माझी विनंती केली या.
बस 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 बस.
म्हणजे कुठला पक्ष नाही, पाण्यासाठी तुम्ही एकत्र या, या उद्देशाने मी त्यांना बोललेलो आहे.
पार्टी नाही.
माझी विनंती आहे की तुम्ही सर्वांनी तिथे यावं. तिथं आल्यानंतर आपण रस्ता रोको करू. जर तिथं नंतर शांत डोक्याने आपण विचार करू काय होतंय काय नाही होत. तिथून आपण ठरल्याप्रमाणे जर तिथं निर्णय झाला नाही तर जिथं पाणी चालू आहे तिथं जाऊ.
तिथं जाऊ.
दौंडला पाणी चालू या, आतापर्यंत पाणी खडकवासला ते दौंड एकशे एकोणतीस किलोमीटरचं अंतर आहे, आपल्याला दोनशे दोन किलोमीटर आहे, राहिलं बहात्तर त्र्याहत्तर किलोमीटर. ह्यांनी असा उल्लेख केला या पत्रामध्ये, मला जे पत्र दिले की हे पाणी दौंडपर्यंत राखीव ठेवलं आहे. बघा पहिला मुद्दा, हे पाणी पुणे पुणे शहर आणि पुणे ग्रामीणला राखून ठेवलं आहे, मग इंदापूरला का नाही? पिण्याचं पाणी इंदापूरला राखीव का नाही?
का नाही मुद्दाच नाही.
हा प्रश्न, हा मुद्दा इथून पुढे लावून धरायचा की आज जे जमलंय ते उद्या झालं नाही पाहिजे. जसं राखीव पाणी पुण्याला, तसं राखीव पाणी दौंडला, राखीव पाणी इंदापूरला.
तसं राखीव पाणी पिण्यासाठी आम्हाला बी इंदापूर.
पुणे ग्रामीण म्हणलं की दौंड आणि इंदापूर भेदभाव नाही ना.
पिण्याचं पिण्याचं भेदभाव झाला नाही पाहिजे कुठलाच.
बरोबर.
आपल्या हक्काचं पाणी. दुसरं आवर्तन ठरलं होतं चौदा तारखेला, आवर्तन सुटलं चौदा तीनला, जानेवारी फेब्रुवारी मार्च बंद झालं दहा चारला, एप्रिल दहा चारला. पाणी आलं किती? झिरो पॉईंट शहाऐंशी टी एम सी, म्हणजे एक टी एम सी बी नाही. त्यामध्ये आपली शेती भागली. बघा बरं का, ह्यांच्या हिशोबाने बरं का भागली, पण आपल्या हिशोबाने भागली नाही.
नाही.
आज तुमचा फाटा क्रमांक किती या आणि दुसरा मग दुसरा से.
शेहेचाळीस पंचेचाळीस.
मी पूनम भगवान खारतोडे, गाव निरगुडे. एकतीस पाचला जो माझ्या पतीने निर्णय घेतलेला आहे तो मी आम्ही सुद्धा तिथे शेटफळगडे जाऊन आम्ही सुद्धा आत्मदहन करणार आहोत.
मी सुखबाई बापू खरतडे. माझ्या पोराला जर काय झालं तर शेटफळला येऊन मी आत्मदहन करणार.
मी बाप्पू खरतडे. माझ्या भगवान भगवानला माझ्या पोराला काय झालं तर शेटफळ येऊन आत्मदहन मी करणार.
माझं रुद्रप्रताप भगवान खारतोडे. माझ्या पप्पाला काय झालं तर आम्ही शेतकरी.
बोला, तुझं नाव सांग.
प्रताप भगवान खातोडे. आमच्या पप्पाला काय झालं तर आम्ही बी आत्मदहन करणार.